नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. उद्धव ठाकरेंना Koregaon Bhima आयोगाची कारणे दाखवा नोटीस. माजी पंतप्रधान इंदिरा गांधींच्या पुण्यतिथीनिमित्त छायाचित्र प्रदर्शन. लोहपुरुष सरदार पटेलांच्या जयंतीनिमित्त पुणे पोलिसांकडून रन फॉर युनिटी आणि बच्चू कडूंच्या आंदोलनाला यश. आता पाहूयात सविस्तर वृत्त. Koregaon Bhima हिंसाचार प्रकरणाच्या चौकशीसाठी नेमलेल्या आयोगाने माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. शरद पवार यांनी चोवीस जानेवारी दोन हजार वीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांना लिहिलेल्या एका पत्रात Koregaon Bhima येथे झालेला हिंसाचार हा तत्कालीन देवेंद्र फडणवीस सरकारचा कट असल्याचा आरोप करण्यात आला होता. या पत्रासंदर्भात माहिती देण्यासाठी आयोगासमोर उपस्थित राहावे यावरून ही नोटीस जारी करण्यात आली आहे. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित छायाचित्र प्रदर्शनाच्या उद्घाटनाप्रसंगी ज्येष्ठ विचारवंत विश्वंभर चौधरी यांनी नेहरू गांधी घराण्याचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची गरज व्यक्त केली आहे. देशासाठी योगदान देणाऱ्या महापुरुषांच्या कार्याची मोडतोड केली जात असल्याची खंतही त्यांनी यावेळी बोलून दाखवली आहे. पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं बाळासाहेब ठाकरे कला दालन येथे हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने आज रन फॉर युनिटी या राष्ट्रीय मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. देशात एकता, अखंडता आणि राष्ट्रप्रेमाचा संदेश पोहोचवणे हे या मॅरेथॉनचं उद्दिष्ट होतं. या मॅरेथॉनमध्ये पोलीस अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. प्रहार संघटनेचे प्रमुख Bachchu Kadu यांच्या आक्रमक आंदोलनानंतर अखेर राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या दिशेने मोठं पाऊल टाकलंय. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी शासनाने उच्च अधिकार समितीची स्थापना केली असून या नऊ सदस्यीय समितीच्या अध्यक्षपदी मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कर्जमाफीच्या शिफारशींसह ही समिती सहा महिन्यांच्या आत राज्य सरकारला अहवाल सादर करणार आहे. रवींद्र Dhangekar यांनी आता पुण्यातील लोकमान्य नगर पुनर्विकास प्रकल्पात जाणीवपूर्वक अडथळे निर्माण करणाऱ्यांना धडा शिकवण्याचा इशारा देत कसब्याचे भाजप आमदार हेमंत रासने यांच्याकडे मोर्चा वळवलाय. त्यांनी रहिवाशांच्या न्याय हक्कांसाठी लढण्याचं आश्वासन दिलंय. गेल्या काही दिवसात Dhangekar यांनी पुण्यातील भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील आणि मुरलीधर मोहोळ यांच्यानंतर आता तिसऱ्या नेत्याविरोधात भूमिका घेतली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. Republican Party of India Gavai गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीक्षाभूमीचे शिल्पकार रासुपाख्य उर्फ Dadasaheb Gavai यांच्या शहाण्णव्या जयंतीनिमित्त अमरावतीत आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या विशेष दिनाचे औचित्य साधत अमरावती मार्डी मार्गावरील Dadasaheb Gavai स्मारकाचं भव्य उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडलं. अहिल्यानगरमधील सोनाई गावात मातंग समाजावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ काल पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने स्वारगेट येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. स्वारगेट पोलीस स्टेशन समोर घोषणाबाजी करत समाज बांधवांनी आपला संताप व्यक्त केलाय. या आंदोलनामुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं.
आमची मागणी अशी आहे, सोनाई या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी मात्र समाजाच्या समाजाच्या भावना दुखवल्या, समाजाच्या लोकांना जातीवादी शिवीगाळ केलेली. त्यामुळे आमची मागणी आहे की याच्या सुद्धा आमच्या जाती संबंधित जे कोण व्यक्ती असेल त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. तोपर्यंत आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार. पोलीस प्रशासन उडवउडीची उत्तर देत आहे, त्यामुळे आम्ही रस्ता रोको केलेला आहे. अजून जर गुन्हा दाखल झाला नाही तर इथे सर्व समाजाचे अनेक हजार कार्यकर्ते इथे उभे राहतील.
सतरा मुलांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्या नावाच्या पुणेकर व्यक्तीचा काल पोलिसांनी मुंबईच्या पवईत एन्काउंटर केलाय. कोणीतरी मोठ्या व्यक्तींनी येऊन त्याच्याशी चर्चा करावी असा आग्रही धरत त्यांनी मुलांना ओलीस ठेवलं होतं. रोहित आर्य हा पुण्यातील कोथरूड परिसरात राहणारा असून या घटनेनंतर आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी त्यांच्या कोथरूड येथील घराचा आढावा घेतलाय, पाहुयात.
चल, आज आत्ता आपण आहोत अ, कोथरूडच्या त्याच्या याच ठिक अ, घराशेजारी. आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी अ, खूप मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला आहे आणि या ठिकाणी हा तरुण राहत होता. अ, गेल्या अ, अनेक वर्षापासून तो हा तरुण या ठिकाणी राहतोय आणि अ, या त- या येथील जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांच्याकडून माहिती घेतली असता की हा तरुण नेमका इथं राहत होता, तर हो, या या येथील लोकांनी अ, माहिती दिली आहे की हा तरुण इथं राहत होता.
त्याचं नावही या लोकांनी इथं कन्फर्म केलं आहे. पण पाहायला गेलं तर आता तो या ठिकाणी नाही, त्याची आता त्याचा ते एन्काउंटर झाला आहे, पण त्याची मिसेस किंवा त्याचे आई वडील किंवा कोण जे आहे सासू सासरे तेही या ठिकाणी नाही आहेत. पाहायला गेलं तर आता या ठिकाणी खूप मोठा बंदोबस्त आहे. नेमकं आता शासन पाहायला गेलं तर कशा प्रकारे हे प्रकरण हाताळते हे तर आपल्याला पाहावंच लागेल. शासन दरबारी त्याचे काही पैसे अडकले होते, या द-, या बाबतीत शासन नेमकं काय उत्तर देते, प्रशासन नेमकं काय उत्तर देते हे आता आपल्याला काही दिवसात पुढे कळेल. नेमकी त्याची मानसिक परिस्थिती काय होती आता हे आता पुढे नेमके तपासात पुढे येईल. नेमके आता या सतरा मुलांना किडनॅप करायचं मागचं कारण नेमकं अजून काही स्पष्ट झालं नाही. पाहायला गेलं तर जे एक वर्षापूर्वी जे घडलं होतं एकंदरीत ते सांगण्यात आले आहे की त्याचे पैसे थकले होते, त्यानंतर त्यांनी आता मुलांना अपहरण केलं आणि एक हे सर्व अंदाज वर्तवला जात आहे. पण आता एकंदरीत पुणे पुढे पोलीस तपासात काय होतंय हे आपल्याला पाहावं लागेल. न्यूज अनकटसाठी मी दिनेश वडणे, धन्यवाद.
एका छत्तीस वर्षीय महिला भाजप नेत्याला जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी भाजप युवा मोर्चा प्रदेशाध्यक्षासह आठ जणांवर पिंपरी चिंचवडमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा शरद पवारांच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसने रस्त्यावर उतरून निषेध केला. या आंदोलनावेळी राष्ट्रवादीचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. भाजप गुन्हेगारांना पाठीशी घालत असल्याचा आरोप जगताप यांनी केला आहे.
मुळात भाजप हा सगळ्यात गुन्हेगारांचा, भ्रष्टाचारांनी बरबटलेला नका पक्ष असं आमचं स्पष्ट सांगणं आहे. आणि रोज त्या ठिकाणी या ठिकाणी कुठले ना कुठले प्रकरण बाहेर येतात. जसं भाजपचे खासदार म्हणजे माजी खासदार रणजित निंबाळकरांचं डॉक्टर मुंडेंच्या प्रकरणातला सहभाग या ठिकाणी दिसून आला. ते होतं ना होतं तर पुढच्या दोन दिवसामध्ये या ठिकाणी भाजपच्याच युवा मोर्चाची एक पदाधिकारी, महिला पदाधिकारी कदम म्हणून, तिच्यावर या ठिकाणी अत्याचार करणे, तिला तिला मारहाण करणे, शिवीगाळ करण्याचा प्रकार या ठिकाणी उघडकीस आला. पण तो खुद्द कोणी केला आहे तर भाजपचा युवा मोर्चाचा राज्याचा अध्यक्ष अनुप मोरे यांनी केलेला आहे, जो देवेंद्र फडणवीसांचा खूप जवळचा आहे, देवेंद्र फडणवीसांच्या इनर सर्कलमधला आहे. कारण की तो स्वतःला या ठिकाणी राज्यात देशात अशीच तो त्या ठिकाणी स्वतः शेखी मिरवतो की देवेंद्र भाऊंचा मी खूप लाडका आहे आणि देवेंद्र भाऊंच्या लाडक्या या नका भाजपच्या युवा मोर्चाच्या अध्यक्षांनी अशा प्रकारचा या गुन्हा केलेला आहे किंवा अशा प्रकारची घाणेरडी कृती केली, म्हणून ह्या अनुप मोरेला त्याची या त्यांच्या पक्षातून हकालपट्टी करावी, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. उद्या जर त्याचा राजीनामा घेऊन फक्त त्याला जर नका मोकळं करण्यात येणार असेल तर भाजप हा गुन्हेगारांना नुसतं नका मदत करत नाही, तर गुन्हेगारांना या ठिकाणी स्वतःच्या पक्षात ठेवूनच या ठिकाणी समाजाला त्रास देण्यासाठी त्याचा वापर करतो असं स्पष्ट.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे. मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.